नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तळणीचे खुसखुशीत मोदक. तर मोदक बनवायला खूपच सोपे आहे, झटपट तयार करूया. आणि सारण कशा पद्धतीने बनवायचे म्हणजे अगदी महिना ते 1.5 महिना हे सारण टिकतं. याच्यापासून तुम्ही करंज्या देखील अगदी खुसखुशीत अशा तयार करू शकतात. एकच सारण बनवायचं, त्याच्यापासून मोदक आणि करंजी देखील बनवता येते. मोदक बनवण्याच्या खूप सोप्या पद्धती आपण इथे वापरलेल्या आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर एक भांड्यामध्ये आपण इथे मैदा घेतला 1 कप भरून आणि त्याच भांड्यामध्ये आपण इथे मैद्यामध्ये 1 कप बारीक रवा घालून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालून घेतले. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. तर बघा, हे एकत्र करून झालं की याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून तूप अगदी कडकडीत असं गरम करून घेतलं, ते घालून घेतले. पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे आपण इथे घालून घेतलेत. आता सुरुवातीला चमच्याने आपण हे एकत्र करून घेतले, कारण की आपण कडकडीत असं तूप याच्यावरती घालून घेतले. आता हे हाताने चांगला आपण तूप याच्यावरती पीठ आणि रवा जो घेतला याच्यावरती चांगलं चोळून घेऊया. अगदी खुसखुशीत असे हे मोदक तयार होतात आणि बनवायला देखील खूप सोपे आहे, झटपट तयार होतात. तुपाचं मोन आपण व्यवस्थित असं इथे चोळून घेतले. तर बघा, याची मोठ वळली जाते. मस्त तुपाचं मोन आपल्या याच्यावरती चोळून झालं की याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं थोडं थोडं आणि हे मळून घ्यायचे. तर अगदी घट्टसर असं मळायचं नाही, आपण याच्यामध्ये रवा जो घालून घेतलाय तो छानपैकी भिजला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला थोडंसं सैलसरच पीठ मळून घ्यायचे. तर पीठ बघा अशा पद्धतीने चांगलं आपण मळून घ्यायचे. आता इथे मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे हे पीठ भिजवून घेण्यासाठी. तर आता बघा अशा पद्धतीचं आपलं सैलसर असं पीठ मळून झालंय. आपण आता हे साईडला ठेवूया. गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये 1 चमचा आपण खसखस भाजून घेऊ. खसखस घातल्यानंतर सारण खूपच छान असं चवदार बनतं. तर आपण खसखस भाजली की एक भांड्यामध्ये काढून घेऊया. आता त्याच कढईमध्ये आपण इथे 0.75 कप बारीक रवा घेतलेला आहे. तर रवा देखील आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि सारण भाजताना आपण तेल किंवा तूप अजिबात वापरलेलं नाही, कोरड्या सर्व जिन्नस आपण इथे भाजून घेतले. तर आता हा रवा देखील आपण खूप छान असा खमंग होईपर्यंत भाजून घेतलाय. तो देखील आपण खसखस काढून घेतलेल्या भांड्यामध्ये काढून घेतलाय. त्याच कढईमध्ये इथे मी आता काजू आणि बदामचे काही तुकडे घेतलेले आहेत, ते देखील आपण भाजून घेऊया. तर अजिबात आपण तुपाचा वापर केला नाही, याच्यावरती हलकेसे डाग आले की हे आपण आता काढून घेतलेत. त्याच कढईमध्ये आपण आता सुकलेलं खोबरं इथे मी किसून घेतलेलं आहे. तर कपाच्या मापाने आपण 3 कप इथे सुकलेलं खोबरं घेतलेलं आहे. तर किसणीवरती आपण किसून घेतले, तुम्ही खोबऱ्याचा किससुद्धा वापरू शकता. तर आता हे आपल्याला कमी गॅसवरती खमंग असं गुलाबी रंगापर्यंत भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता खोबऱ्याचा कलर इथे बदललाय. अशा पद्धतीने खोबरं आपल्याला इथे भाजून घ्यायचे. अशा पद्धतीने जर सारण बनवलं तर याच्यापासून तुम्ही करंजासुद्धा बनवू शकतात आणि मोदकसुद्धा बनवू शकता. तर आता गॅस आपण बंद केलाय. तर त्याच कढईमध्ये आपण गरम असताना सारखं मिक्स करत राहिले मी 2-3 मिनटं आणि खमंग असं अगदी हे कुरकुरीत खोबरं इथे भाजून तयार झालंय. आता हे आपल्याला अशा पद्धतीने चुरून घ्यायचे. तर बघा मी ह्या पद्धतीने चुरून घेते. अशा पद्धतीने चुरून घेतलं की मोदक बनवू किंवा करंजी बनवू, याच्यामध्ये आपली करंजी किंवा मोदक अजिबात फुटत नाहीत. तर अशा पद्धतीने सगळंच खोबरं इथे मी बारीक असं चुरून घेतलंय, ह्या पद्धतीने बघू शकता. आता याच्यामध्ये आपण खसखस आणि रवा जो भाजून घेतला होता तो घालून घेऊया.
खूप चवदार आणि खूपच खमंग असं हे आपलं सारण तयार होतं. तर आपण काजू बदाम जे काढून घेतले होते ते मिक्सरला मी जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. तर बघा या पद्धतीने आपण हे घालून घेतलेत. आता याच्यामध्ये त्याच कपाने आपण 1 कप पिठी साखर घालून घेऊया. तर पिठी साखरेमध्ये अशा पद्धतीने सुरुवातीला आपण गाठी मोडून घेऊया, म्हणजे सारणामध्ये आपल्याला जास्त करून याच्या गाठी मोडायची आवश्यकता पडत नाही. तर आता हे सारण आपण व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. 0.75 कप रवा आणि 3 कप खोबऱ्यासाठी आपण 1 कप इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि योग्य प्रमाणामध्ये गोड होतात मोदक असो किंवा करंजी असो. तर आता सारण आपण छानपैकी एकत्र करून घेतले. बघा या पद्धतीने मस्त असं सारण एकत्र करून झालं की याच्यामध्ये आपण आता जायफळ किसून घालूया. तर जायफळ किसून घातल्यानंतर आपण आता इथे विलायची पावडर घालून घेऊया. पुन्हा एकदा आपल्याला व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचं आणि खूपच खमंग आणि चविष्ट आपलं इथे सारण तयार झालेलं आहे. असं सारण बनवून ठेवायचं, डब्यामध्ये भरून ठेवायचं आणि हवा तेव्हा तुम्ही करंजा किंवा मोदकसुद्धा बनवू शकता. सारण अजिबात खराब होत नाहीत. सारण तयार झालंय. आपलं पीठ देखील छानपैकी इथे भिजून रेडी झालेलं आहे. आपण सुरुवातीला किती असं सैलसर पीठ मळून घेतलं होतं आणि तुम्ही बघू शकता इथे मी अर्धा तास पीठ भिजवून घेतलं. खूपच मऊसूत असं हे पीठ भिजले आणि घट्टसरसुद्धा झालेलं आहे. पोळपाटावरती घेऊया आणि पुन्हा एकदा आपण हे मळून घेऊया. पीठ मळून घ्यायचं. आता बघा आपण याच्यामधून अगदी थोडंसं पेढ्या एवढा उंडा काढून घेऊया आणि बाकीचं पीठ आपण साईडला झाकून ठेवायचे, म्हणजे त्याच्यावरती कडकपणा अजिबात येत नाही. तर आता मी थोडंसं पीठ याच्यामधून काढून घेतले, बाकीचं पीठ आपण झाकून ठेवले. सुकं पीठ न लावता आपण याची पातळ अशी एक पारी लाटून घेऊया. तुम्ही हवा असल्यास थोडासा सुका मैदासुद्धा याच्यावरती लावून घेऊ शकता, पण आवश्यकता पडत नाही. पीठ खूपच छान असं आपलं इथे भिजून रेडी झालेलं आहे. तर बघा एकदम पातळ अशी पारी लाटून घेऊया, म्हणजे मोदक खूप छान असे खुसखुशीत तयार होतात. तर अशा पद्धतीने एकदम पातळ अशी पारी आपण इथे लाटून घेतली. आता आपण मोदक बनवून घेऊया. मोदक बनवण्याच्या खूपच सोप्या सगळ्या पद्धती आपण वापरलेल्या आहे. सहज आणि एकदम पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी सहज लगेच आपल्याला मोदक बनवता येईल. तर मुलींनी सुद्धा माझ्यासोबत आज इथे मोदक बनवलेले आहेत आणि मुलींच्या मदतीने मी इथे आज संपूर्ण मोदक बनवून घेतलेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला याच्या घड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर खूपच सोपी पद्धत आहे, झटपट होती, अजिबात मोदक फुटत नाही आणि व्यवस्थित अशा कळ्या देखील पडतात याला. तर ह्या पद्धतीने आपल्याला असा मोदक तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता किती छानपैकी याच्यावरती कळ्या देखील आलेल्या आहे आणि सहज आपल्याला बनवता आला आहे. अशा पद्धतीने मोदक बनवून घ्यायचा, अजिबात फुटत नाही. जे वरती पीठ आलेलं आहे एक्स्ट्राचं आपण ते काढून घेतले आणि याला थोडंसं कळी पाडून घेतली, टोकदार करून घेतले. तर बघा जास्तीचं पीठ ठेवायचं नाही वरती. अशा पद्धतीने आपण एक मोदक बनवून घेतला. आता दुसरं देखील आपण बनवून घेऊया. आपण आता हे वाटीच्या साहाय्याने बनवून घेणार आहोत. तर वाटी घ्यायची आणि त्याच्यावरती पारी आपण लाटून घेतलेली अशा पद्धतीने ठेवायची. म्हणजे आपण सारण जे बनवून घेतले ते सुकं सारण आहे ते साईडला पसरतं. तुम्हाला जर तसं जमत नसेल तर अशा पद्धतीने वाटीमध्ये लाटून घेतलेली पारी ठेवून घ्यायची आणि याच्यावरती आपल्याला सारण घालून घ्यायचं. तर बघा किती सोपी पद्धत आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही झटपट मोदक बनवू शकतात. आता आपण याच्यामध्ये सारण घालून घेतलं, याच्यावरती आपण आता अशा पद्धतीने घड्या करून घेऊया.
सहज आणि एकदम सोपी पद्धत आहे, जास्त वेळ लागत नाही आणि अगदी लहान मुलीसुद्धा बनवू शकतात, एवढी सोपी पद्धत आहे. तर बघा, वाटीच्या साहाय्याने देखील आपण झटपट असा कळीदार मोदक इथे तयार करून घेतलाय. पीठ हलकंसं असं वरती ओढून घ्यायचं म्हणजे घट्टसर असा मोदक इथे आपला तयार होतो आणि कळीदार सुद्धा होतो. तर बघा, या पद्धतीने मी दुसरा मोदक देखील बनवून घेतलेला आहे. तर याच्या अगोदर आपण चॅनलवरती उकडीचे मोदकसुद्धा बनवलेले आहेत. आपण बिस्किटपासून देखील मोदक बनवलेले आहेत की आणि एकदम सोप्या पद्धतीने गॅसचा वापर न करता देखील मोदक बनवलेले आहेत. तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की बघा. तर बघा, आपला दुसरा मोदक देखील रेडी झालेला आहे. तर आता आपण ह्याच पद्धतीने संपूर्ण मोदक बनवून घेऊया. तर आता हा दुसरा मोदक दीदीने बनवलेला आहे. तर तिने सुद्धा हातावरती खूप छान असा मोदक तयार केलेला आहे आणि मुलींच्या मदतीने मी आज मोदक बनवून घेतलेत. 2 दिवसावरती गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. तर आपण अगोदरच तयारी जर करून ठेवली तर आपल्याला बाकीच्या सुद्धा खूप सगळ्या गोष्टी करायच्या असतात, म्हणून आजच मी मोदक इथे बनवून ठेवलेले आहेत. तर बघा, दीदीने सुद्धा खूप छान असा इथे मोदक तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील नक्की मोदक करून बघा, बनवायला खूप सोपे आणि झटपट तयार होतात. तळल्यानंतर खूपच छान असे खुसखुशीत तयार होतात. तर बघा, आपण याच्यामध्ये भरपूर असं सारण देखील भरून घेतलंय आणि छान कळीदार मोदक तयार झालेला आहे. तर दुसरा मोदक देखील दीदीने इथे बनवून घेतलाय आणि तो सुद्धा खूप छान असा तिने बनवून घेतलाय. त्याच्यावरती अशा हलक्या हाताने आपल्याला घड्या करून घ्यायच्या आणि मस्त असा मोदक कळीदार तयार होतो. पहिल्यांदा जरी बनवला तरी अगदी परफेक्ट असा मोदक तयार होतो. तर बघा, या पद्धतीने दुसरा मोदक देखील तयार झालेला आहे. सारण जर अशा पद्धतीने अगोदर जर बनवून ठेवलं एखाद्या डब्यामध्ये भरून तर हवं त्यावेळेस तुम्ही अगदी पटकन पीठ मळून मोदक बनवू शकता. जास्तीचे मोदक बनवून ठेवायचे आणि तुम्ही जर कोणी मित्र मैत्रिणीकडे नातेवाईकांकडे जर गणपती बघण्यासाठी जाणार असाल तर अशा पद्धतीचे मोदक घरचे तुमच्या हाताने बनवलेले घेऊन जायचे. बाहेरची विकतची मिठाई नेल्यापेक्षा अशा पद्धतीचे मोदक नक्की घेऊन जायचे, बनवायला खूपच सोपे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपण मस्त कळीदार असे मोदक इथे बनवून घेतलेले आहे. वरती जे एक्स्ट्राचं पीठ येतं ते आपल्याला काढून टाकायचे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित असा मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर खूपच छान असे मोदक आपले इथे तयार झाले. तर बघा, या पद्धतीने संपूर्ण मोदक इथे मी बनवून घेतलेले आहेत. चला आपण आता हे तळून घेऊया. तर गॅसवरती आपण तेल ठेवलं होतं अगोदरच तापण्यासाठी. तर तेल अगदी कडकडीत न तापवून घेता मंद गॅसवरती आपण अगोदर सुरुवातीला हे तेल गरम करून घेतलेलं आहे. तर कडकडीत जर तेलामध्ये जर आपण सोडले तर ते पटकन लालसर होऊ शकतात. त्याच्यासाठी आपल्याला हलकंसं तेल गरम झालं की नंतर याच्यामध्ये मोदक सोडून घ्यायचे. तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मोदक इथे मी तेलामध्ये सोडून घेतलेले आहेत. तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता मोदक आपल्याला खमंग असे गुलाबी रंगापर्यंत तळून घ्यायचे. तर बघा, मस्त असा कलर आलेला आहे. अशा कलरवरती आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे. तर मस्त कलर आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत झालेले आहेत. आपण एकदम पातळ अशी पारी लाटून घेतली होती. तर आता संपूर्ण मोदक आपण ह्याच पद्धतीने तळून घेऊया. तर तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे आपण मोदक इथे सोडून घेतलेत आणि खूप छान पद्धतीने खमंग असे इथे मी मोदक तळून घेतले. तर बघू शकता तुम्ही, मस्त असा कलर आलेला आहे आणि मोदक देखील आपले तयार झालेले आहे. तर या पद्धतीने मोदक नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.